ब्रह्मदेवाच्या पहिल्या पवित्र स्थानी म्हणजे प्रयागराजमध्ये जगातील सर्वात मोठ्या धार्मिक मेळ्याचे आयोजन करण्यात आले आहे. श्रद्धेची विविध रूपे येथे पाहायला मिळतात. गुहेत राहणारे आणि सामान्य दिवशी न दिसणारे शेकडो नागा संन्यासी तब्बल 12 वर्षानंतर कुंभनगरीत पोहोचले आहेत. ते आपल्या पराक्रमाने आणि जिद्दीने या महाकुंभाची शोभा वाढवत आहे. पयहारी बाबा 41 वर्षापासून मौन बाळगून आहेत. 40 वर्षापासून अन्न किंवा इतर अन्नपदार्थ त्यांनी घेतलेले नाहीत. ते केवळ चहा पिऊनच जगतात. भाविकांना प्रसाद म्हणून चहा दिला जातो. चहामध्ये दूध असते असे म्हणतात. दुधामध्ये सर्व घटक असतात जे जीवाला जिवंत ठेवतात. बाबाचे खरे नाव दिनेश स्वरूप ब्रह्मचारी आहे. ते महोबा येथील रहिवासी आहेत. मौनी महाराज शिक्षकांच्या कुटुंबात जन्माला आले आहेत आणि त्यांनी जीवनशास्त्रात BSc केली. संन्यास घेतल्यानंतर मौन बाळगले आहे. बाबा पहाटे 4 वाजता उठतात आणि UPSCची विद्यार्थ्यांसाठी नोट्स तयार करतात. गरीब मुलांना दिवसभर व्हॉट्सअपवर शिकवत असतात. प्रश्न विचारल्यावर ते लेखी उत्तर देतात, नोट्स शेअर करतात. बाबांचे अनेक शिष्य प्रशासकीय अधिकारी झाले आहेत. बाबा सध्या कुंभनगरच्या सेक्टर 15मध्ये आहेत. त्यांना वेगवान बाईक चालवण्याची आवड आहे. प्रतापगडहून केवळ 45 मिनिटात प्रयागराजला ते पोहोचतात. दोन शहरामधील अंतर 80 किलोमीटर आहे. SAMBHAJINAGAR Samachar news चॅनलसाठी सुनील टाक.